नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शासकीय सुट्टीच्या दिवशी मुख्यालयानं अधिकारी कर्मचाऱ्यांना निर्देश, GR देखील निर्गमित, दिनांक 24/4/2025. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हा जो एकूणच 24 तारखेला निर्गमित करण्यात आलेला शासकीय सुट्टीच्या दिवशी मुख्यालयानं अधिकारी कर्मचाऱ्यांना निर्देशित जो GR आहे तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शासकीय सुट्टीच्या दिवशी मुख्यालयानं अधिकारी कर्मचाऱ्यांना निर्देश, GR देखील निर्गमित, दिनांक 24/4/2025. बघा, Instruction to Headquarters Officers Employees on Government Holiday GR issued on 24/4/2025. शासकीय सुट्टीच्या दिवशी मुख्यालय न सोडण्याचे निर्देश देणे या संदर्भात पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागामार्फत दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळातील सर्व अधिकारी किंवा कर्मचारी यांना सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात येत आहे की सरकारी सुट्ट्यांच्या दिवशी वरिष्ठांच्या लेखी अनुमतीनेच मुख्यालय या ठिकाणी सोडावेत. त्याचबरोबर एकाच शाखामधील अथवा कार्यालयातील सर्व अधिकारी किंवा कर्मचारी सरकारी सुट्ट्यांच्या दिवशी एकाच वेळी मुख्यालय सोडणार नसल्याची खबरदारी वरिष्ठांनी घेण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच सदर परिपत्रकानुसार देण्यात येणाऱ्या या सूचनांचे पालन न करणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचारी यांच्यावर सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 17/8/2000 रोजीच्या या शासन परिपत्रकानुसार देण्यात आलेल्या या सूचनांनुसार कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. बघा, GR तुमच्या समोर आहे. विना अनुमती मुख्यालय न सोडण्याबाबत महाराष्ट्र शासन पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, दिनांक आहे 24 एप्रिल 2025. बघा, शासन परिपत्रक काय सांगतोय. पर्यटन विभाग, पर्यटन संचालनालय व महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातील सर्व अधिकारी किंवा कर्मचारी यांना याद्वारे सूचित करण्यात येते की शासकीय सुट्ट्यांच्या दिवशी वरिष्ठांच्या लेखी अनुमतीनेच मुख्यालय सोडण्यात यावे. तसेच एकाच शाखेतील किंवा कार्यालयातील सर्व अधिकारी किंवा कर्मचारी शासकीय सुट्ट्यांच्या दिवशी एकाच वेळेस मुख्यालय सोडणार नाहीत याची खबरदारी वरिष्ठांनी या ठिकाणी घ्यावी. बघा, सदर परिपत्रकान्वये देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन न करणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचारी यांच्यावर त्या ठिकाणी येथील शासन परिपत्रकान्वये देण्यात आलेल्या सूचनानुसार कारवाई करण्यात येईल.
तिसरं आहे सदर शासन. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी हा पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने संतोष जया विठ्ठल रोकडे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे शासकीय सुट्टीच्या दिवशी मुख्यालयीन अधिकारी कर्मचाऱ्यांना निर्देश, एकूणच हा जो GR निर्गमित झालेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.